एव्हरीवन, नमस्कार. Archana's Art of Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण मुलांसाठी अगदी छान अशी रेसिपी बनवलेली आहे. इन्स्टंट गुलाबजाम प्रीमिक्सपासून आपण सुंदर रेसिपी बनवलेली आहे आणि वेगळी एकदम युनिक आणि हटके अशी आहे. तर हे पहा किती सुंदर अशी ही झालेली आहे, चटपटीत आणि छान झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की बनवून पहा, तुम्हालासुद्धा ही रेसिपी नक्कीच आवडेल. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट करा, म्हणजेच येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. मी 2 कप प्रीमिक्स घेतलेला आहे आणि इथे मी त्यामध्ये काय काय लागणार आहे तर ही लाल आणि हिरवी मिरची घेतलेली आहे, टोमॅटो, कांदा आणि मकासुद्धा घालणार आहे. चला तर कट करून घेऊया. तर मिरची आपल्याला कट करून घ्यायची आहे अशा प्रकारे. ही मिरची शिमला मिरची सारखीच, यामध्ये सुद्धा ज्या बिया असतात तर त्या आपल्याला काढायच्या आहेत. अशा प्रकारे छोटे छोटे, बाकी सुद्धा अशीच करूया. तर हे पहा, आता या पिठामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. म्हणजे आपण जसे गुलाबजामचे बॉल्स बनवतो तशाच प्रकारे, किंवा तुम्ही वेगळा शेपसुद्धा देऊ शकता. आणि आपल्याला हे मळून घ्यायचे. खूप जास्त पाणी एकदाच टाकायचं नाहीये, पाणी खूप कमी लागतं. तर हे पहा, पीठ मळून झालेलं आहे. आता याच्या आपण छोटे छोटे बॉल्स बनवून घेऊया. जसं आपण मन्चुरिअन बनवायला बनवतो त्या प्रकारेच. हे पहा अशा प्रकारे. तर हे पहा, मी अगदी छान असे हे पहा असे बॉल्स बनवून घेतलेले आहेत. प्लेटला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे, म्हणजे हे बॉल्स चिपकणार नाही. आता आपण हे फ्राय करून घेऊया. तर तेल गरम करायला ठेवलेलंच आहे. आता हे बॉल आपण फ्राय करून घेऊया. खूप जास्त घालायचे नाहीयेत. अगदी लगेच चमचा लावला की ते खाली लागले जातात, म्हणून आता अगदी 1 ते 2 मिनिटांमध्ये, म्हणजे थोडंसं हे व्हायला आल्यावर चमचा लावला तरी चालतो. आणि हे असे छान गोल्डन ब्राऊनपर्यंत आपण फ्राय करून घेऊया. तर हे पहा, अगदी झटपट असे हे 2 ते 3 मिनिटांमध्ये छान असे फ्राय होतात.
तर हे पहा किती सुंदर असे हे झालेले आहेत. प्लेटमध्ये काढून घेऊया. तर हे पहा छान असे हे झालेले आहेत. आता आपण तडका देऊया. तर हे पहा मिरची, टोमॅटो आणि मक्याचे दाणे करून घेतलेले आहेत. तर ते फोडणीसाठी वापरूया. तर पॅनमध्ये मी तेल घातलेलं आहे, त्यामध्ये कांदा घालून घेऊया आणि मका मी कच्चा घेतलेला आहे, त्यामध्ये त्याला थोडंसं व्हायला वेळ लागेल म्हणून कांद्यासोबत तो सुद्धा परतून घेऊया. तर ही आहे ना अगदी वेगळी अशी रेसिपी होते आणि चवीला खूप छान अशी लागते. अगदी मन्चुरिअन असल्यासारखी बनवायला सुद्धा सोपीच आहे आणि मुलं विशेष करून मुलांनाही खूप आवडते. कारण मी जेव्हा बनवली आणि मी माझ्या मुलांसाठी बनवून दिली तर त्यांनासुद्धा खूप आवडली. मग म्हटलं चला तुमच्यासोबतसुद्धा हा व्हिडिओ शेअर करूया. पण मिरची आणि टोमॅटो घालूया. इथे तुम्हाला तुमच्या आवडीच्या अगदी मुलांना ज्या आवडत असतील त्या भाज्यासुद्धा तुम्ही घालू शकता. तर हे परतून घेऊया. तर इथे मी थोडंसं मीठ घालून घेते आणि थोडी कोथिंबीर घालून घेऊया. इथे तुम्हाला अगदी छान असं टँगी बनवायचं असेल तर तुम्ही इथे सॉसेससुद्धा घालू शकता अशा प्रकारे. आणि इथे आपण ब्लॅक पेपर वापरणार आहेत. तर मी ब्लॅक पेपर घातला आणि अर्धा चमचा चाट मसाला घातलेला आहे. दिसायलाच किती छान असं दिसतं हे पहा. हे पहा आपण असे हे पीस करून घेतलेले आहेत. थोडेसे सॉफ्ट व्हावे म्हणून आपण अगोदरच ते टाकलेले आहेत. आपण थोडे सॉसेस घालून घेऊया. तर हा मी टोमॅटो केचप घातलेला आहे. हे ऑप्शनल आहेत, तुम्हाला किंवा मुलांना आवडत असतील तर घालू शकता, पण खूप टँगी आणि छान असा फ्लेवर यावा असं जर वाटत असेल तर तुम्ही हे सॉसेस नक्की घाला. थोडंसं व्हिनेगर घालते आणि सुद्धा छान चव येणार. आणि हे आपण रेड चिली सॉस घालतोय. अगदी 1 ते अर्धा चमचा असेच घातलेले आहेत आणि हे छान परतून घेऊया. छान आणि टेस्टी लागतात. तर अगदी मिनिटभरासाठी आपण हे परतून घेतलेलं आहे. आता काढून घेऊया आणि थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. खूप हेल्दी असे हे होतात आणि चवीला तर खूप छानच असे लागतात. तुम्ही पाहू शकता.
हे पहा किती सुंदर होतात. तर ही पहा सुंदर आपली अगदी युनिक आणि खूप वेगळी अशी रेसिपी तयार झालेली आहे. तर तुम्हाला किती सुंदर असे हे तयार होतात हे पहा. हटके आणि युनिक रेसिपींसहित पुन्हा भेटूया. तोपर्यंत मस्त हेल्दी खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.